महावेगड्यांनी राजीनामा देखील दिला होता आता भाजपचा मी वारंवार सांगतो आमच्या महायुतीच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारण नाराज होते काही थोड्या उमेदवारीमुळे नाराज होते पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या झाडू कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं राहिला प्रश्न बाळाभाऊ वेगळेचा बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीच काम केलंय आणि महायुतीला मदत केली वारंवार सांगतो की त्या ठिकाणी त्याचा निर्णय होईल जेवढ लवकर कुठलीच नाराजी व्यक्त केली नाही मी एवढंच सांगितलं ज्यावेळी बाळाभाऊनी आमचं ऐकलं नाही पुढच्या काळात शावादस, नक्की आहे कोणी बाजूला नाही आहे शासन म्हणून आम्ही सर्व काम करतो आहे आणि मोज सर्वांनी बोलणं पाहिजे असं आवश्यक नाहीये आम्ही शासन म्हणून सर्व काम करतो आहे देवेंद्रजी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो आरोपी सुटणार नाहीत आरोपी सुटणार नाही त्यांना शासन होईल शावादस